पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर फॉर एग्रीकल्चरल ही योजना राज्यात राबविण्यासाठी शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये खेड तालुक्यामध्ये योजनेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि त्यासाठी मोजे पापळवाडी हे गाव पायलट प्रोजेक्टवर घेण्यात आलेलं आहे आपल्याकडे मोजे पापळवाडी गावामधून दोन शेतकऱ्यांचं सर्वप्रथम फार्मर आयडी डी जनरेट झालेला आहे आज रोजी शंकर दामोघनवट आणि सोमनाथ गणपत शिंदे यांनी आपलं आधार कार्ड त्यानंतर ई ता, केवाय सी केलेलं त्यांचं बँक खात्याशी संलग्न असलेलं आधार कार्ड याच्या सहाय्याने आपण त्यांचं फार्मर रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे या फार्मर रजिस्ट्रेशन मध्ये डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर ह्या संकल्पनेच्या अंमलबजावणीसाठी हे फार्मर रजिस्ट्रेशन करून येणाऱ्या ज्या काही आगामी योजना असते शेतकऱ्यांसाठी ज्या कर्मचारी योजना असतील त्या किंवा वर्तमान स्थितीमध्ये ज्या योजना चालू आहेत त्या या सर्वांचा लाभ या युनिक फार्मर आयडी म्हणजे अद्वितीय शेतकरी क्रमांक याच्या आधारे करण्यात येणार आहे त्यामुळे पापडवाडी गावातील जे सर्वप्रथम रजिस्ट्री करून घेणारे जे दोन शेतकरी आहेत यांचं तहसील कार्यालयामध्ये आमच्या समितीने समितीतील सदस्य गट विकास अधिकारी आहेत आणि आम्ही सर्व शेतकरी त्यानंतर कृषी सेवक तलाठी शेतकऱ्यांचा सत्कार घेतलेला आहे या अद्वितीय क्रमांकामुळे पीक विमा असेल पीएम पीम किसानचा लाभ असेल किंवा शासनाच्या कोणत्याही आगामी किंवा चालू या योजना असतील यांचा लाभ घेणं अतिशय सोपं होणार आहे आणि एका वर सर्व शेतकरी त्या ठिकाणी एकत्रितरित्या त्यांची माहिती संकलित होईल त्यांचं रजिस्ट्रेशन होईल आणि शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणावर लाभ पुढे होणार आहे पुढचं टार्गेट कसं असणार किती दिवसात तुम्ही रजिस्ट्रेशन करणार पापळवाडी गावामध्ये आता सध्या नऊशे शेतकरी आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन आपण येत्या तीन चार दिवसामध्ये पूर्ण करून घेणार आहोत गावातील सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी शंकर आणि सोमनाथ यांच्याप्रमाणे आपले आधार कार्ड जमा करावेत जर काही बँक लिंकचा प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा करून करून हो आणि रजिस्ट्रेशन बँकिंगचा हो। संपल्यानंतर आपण संपूर्ण तालुक्यामध्ये गावं वाटप केलेली आहेत त्यातली काही गावं कृषी सेवकांकडे आहेत काही गावं ग्रामसेवकांकडे आहेत आणि काही गावं ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे आहेत त्या तसं नियोजन करून आपण तालुक्यातील संपूर्ण गावामध्ये फार्मर रजिस्ट्रेशन कॅम्पचे आयोजन केलेले आहे या कॅम्पमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड सादर कर, करावे आणि आप आपलं फार्मर रजिस्ट्री करून घ्यावी आणि आप आपल्याला जो मिळणारा अद्वितीय क्रमांक आहे हा क्रमांक तयार करून जशी पीएम किसान आहे तशा ज्या काही <coughs> अन्य योजना आहेत यापेक्षा अजून काही वेगळ्या फायदा शेतकऱ्यांना होणार आहे का या योजनेमधून ही योजना नाही काय आहे की शेतकऱ्यांना त्यांचं म्हणजे जसं आपण म्हणतो की एक, एक सिरियल क्रमांक त्यांना आधार कार्डाचा नंबर आपल्याला मिळाला तसं फार्मर आयडी क्रमांक त्यांना घेतो आहोत मग आपण बघतोच की आधार कार्ड आपल्याला कसं का किती किती ठिकाणी उपयोगात येत तसं फार्मर आय डी कार्ड हा कुठलीही जरी योजना असेल तरी त्या योजनेमध्ये फार्मर आय डी कार्ड असल्याशिवाय त्याला त्या योजनेचा लाभार्थी होता येणार नाही म्हणून आणि मिळवण्यासाठी काय काय कागदपत्राची आवश्यकता आहे आणि हे कोणासाठी आहे म्हणजे कोण शेतकरी जे असेल तर त्याला कोणते डॉक्युमेंट आहे काय करणार फार्मर आय डी काढण्यासाठी त्यांना फक्त आधार कार्ड लागणार आहे आणि त्याचं स्वतःच आठच उतार लागणार आहे नक्की तो आधार कार्ड नंबर जो आहे तो त्याच्या मोबाईल नंबरशी लिंक असावा नोंदणी करताना कोण नोंदणी करणार तुमचा जो कॅम्प केलेला आहे त्याच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आपण सहाय्यकांची नेमणूक केली आपण तालुक्यामध्ये पाचशे सहाय्यकांच्या नेमणुका केलेल्या आहेत त्यात मानधन तत्वावर जी कर्मचारी काम करतात की पोलीस पाटील आहेत अंगणवाडी सेविका आहेत कोतवाल आहेत आशा सेविका आहेत यांचे से सुद्धा आपण इथे मदत घेतो आहोत साठ टक्के तर त्या गावातली पीक पाहणी पूर्ण झाली ई पीक पाहणीच्या ॲपमधून त्यांनी शेतकऱ्यांना मदत करायची आहे आणि ई पीक पाहणी यांना संलग्न केलेला आहे ई पीक पाहणीच्या नोंदी साठ टक्के पूर्ण झालं की पुढच्या प्रत्येक नोंदणीसाठी त्यांना पाच रुपये इतकं मानधन मिळणार आहे रजिस्टर केल्यानंतर त्याचा नंबर लगेच मिळणार आहे का कसं काय हो रजिस्ट्रेशन आता बघा काल आमच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आणि शंकर दामोदर घनवट यांनी काल आमच्याकडे आधार कार्ड जमा केलं त्यांचा मोबाईल नंबर लिंक होता आणि आता सकाळी त्यांचा फार्मर आय डी जो आहे जनरेट झालेला आहे आणि आपण त्याप्रमाणे त्यांना विशेष सत्कार देखील केला जेणेकरून इतर शेतकऱ्यांनी प्रेरणा घ्यावी आणि सर्वांनी आपला फार्मर रजिस्ट्री करून आपला युनिक आय डी मिळवावा बाकीच्या सोयाबीन बिलकुल